नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार अठ असा मठ्ठा. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर ताक घेतले, एक आल्याचा तुकडा आणि एक मिरची. तर आता ह्यातली मी अर्धीच मिरची घेणार आहे, कारण खूप तिखट पण करायचं नाही. आता हे स दोन्ही वस्तू मी ताकामध्ये घालून मिक्सरमधनं बारीक करून घेतल्या आणि आता हे असे त्यात गाळून घ्यायचे ताकामध्ये. फक्त आपल्याला त्या दोन्हीचा फ्लेवर पाहिजे. किसून घातलं तर ते मठ्ठा पिताना तोंडामध्ये येतं, म्हणून अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक करून घेतलं की ते छान एकजीव होतं. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचा पिठी साखर घालायची. आता पिठी साखर तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती गोड लागतं त्यावर आहे, तुम्ही अजूनही घालू शकता. भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली. आता हे सगळे छान मिक्स करून घेतले. उन्हाळ्यामध्ये असं थंड काहीतरी पाहिजेच असतं. नुसतं ताक पिण्यापेक्षा असा मठ्ठा करून पहा, खूप मस्त होतो. आता थोडीशी कोथिंबीर घातली आणि नंतर त्यामध्ये बर्फाचे तुकडे घालायचे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा आता हा मस्त थंडगार असा मठ्ठा तयार. नक्की करून पहा. उन्हाळ्याच्या दिवसात असे पोटाला थंडावा देणारे पदार्थ नक्की करा. मस्त मठ्ठा तयार.